P M Kisan Yojana खुशखबर देखील आलेली आहे. तसेच नुकसान भरपाई जिल्ह्यांची यादी सुद्धा शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. आता बाजारभावासह आपण इतर सर्व महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. आता फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला पाहूया ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी आहे खुशखबर, प्रधानमंत्री किसानचा अठरावा हप्ता लवकरच वितरित होण्याचा अंदाज लोकमतने ही बातमी दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता कधी मिळणार हे जर पाहायला गेलं तर त्यांनी ही देखील माहिती दिलेली आहे. ही माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. थेट खात्यात रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. आता प्रधानमंत्री किसान हप्ता. मोठी बातमी, कांद्याच्या दराबाबत पुणे या बाजार समितीत चार हजार नऊशे रुपयांचा बाजारभाव तसेच कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत आहे. तसेच सरासरी चार हजार दोनशे, आवक अकरा हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकेमध्ये वाढ झालेली असून दरामध्ये देखील वाढ पुन्हा पाहायला मिळत आहे. बाजार समित्यांमध्ये हमी भावापेक्षा कमी दराने सोयाबीन खरेदी नको अशी मागणी आता होत चाललेली आहे. कारण की सध्या स्थितीला बाजार समित्यामध्ये काही ठिकाणी हमी भावापेक्षा सोयाबीनचा दर जर घेऊ लागले तर तसं करू नका अशी मागणी शेतकऱ्यांकडून देखील होत चाललेली आहे. तसेच बाजार समित्यामध्ये हमी भावापेक्षा कमी दराने सोयाबीन खरेदी न करण्यामुळे आता पत्र देखील देण्यात आलेलं आहे. आता सरकार काय निर्णय घेतं याकडे देखील लक्ष. मोठी बातमी आहे, जी आर अखेर आला. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई झाली मंजूर. दहा जिल्हे सहाशे सत्तावन्न कोटी रुपयांची मिळणार मदत. जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. व्हिडिओच्या पुढे आपण ती माहिती देखील पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट पाहायला मिळेल. सध्या स्थितीला दहा जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहे. सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपये मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याचं सरकारने सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी जी आर देखील आता टाकलेला आहे. मोठी बातमी शेतकऱ्यांनो, आता सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज केला का? सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र शाश्वत योजना काय आहे? मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता. मात्र आता शेतकऱ्यांना कळालेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील लाभ घेऊ शकता. आता शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळणार आहे. योजनेसाठी अर्ज जर केला नसेल तर तात्काळ अर्ज करून घ्या व सौर कृषी पंप मिळवा. आता सर्वात मोठी बातमी आहे, पंचनाम्यांना होत आहे विलंब, बाधितांना आचारसंहितेपूर्वी मदत मिळेल का? कारण की आता निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत व आचारसंहिता जर लागली तर मदत अडकू शकते असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे ऑगस्ट सप्टेंबरमधील झालेल्या पंचना झालेल्या नुकसानीसाठी आता पंचनामे करा असं देखील सांगण्यात येत आहे व पंचनाम्यांना विलंब होत चाललेला आहे. बाधितांना मदत लवकर द्या अशी मागणी.
राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. आता जिल्ह्याने यादी पाहूयात. नुकसान भरपाईसाठी पात्र असणे असणारे जिल्हे आलेले आहेत. सरकारचा जी आर देखील पाहायला मिळत आहे. पहिला जिल्हा पाहायला गेलं तर विदर्भातील अमरावती जिल्ह्याचा समावेश आहे, तसेच अकोला जिल्ह्याचा देखील समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून कळवा व सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करू शकता. रोज अपडेट या चॅनलवरती मिळत असतात. पुढील जिल्हा पाहायला गेलं तर पुढील जिल्हा आहे वाशिम. तसेच इकडे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. अकोला जिल्हा, यवतमाळ या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम येणार आहे. तसेच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, सोलापूर या जिल्ह्याचा देखील आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. स्वतः सरकारने ही माहिती देखील दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला दहा जिल्ह्यांसाठी सहाशे कोटींहून अधिकची रक्कम आहे. तर हे जिल्हे पाहायला गेलं तर या जिल्ह्यांसाठी वेगळी रक्कम आपल्याला पाहायला मिळणार आहे व लवकरच खात्यात जमा होणार आहे. ऑनलाईन पीक पाहणी करून घेण्याबाबत इगतपुरी तहसीलदारांचे शेतकऱ्यांना आवाहन. आता सध्या स्थितीला ई पीक पाहणी करण्याची गरज आहे, कारण की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत देखील मिळू शकते. त्यासाठी ऑनलाईन पीक पाहणी करून घेण्याबाबत इगतपुरी तहसीलदारांचे शेतकऱ्यांना आवाहन पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी केली नसेल तर तात्काळ करा. सर्वात मोठी बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी. आता किती कोटी रुपयांचा निधी आहे व कोणते जिल्हे पात्र आहेत त्याबाबतची महत्त्वाची बातमी आहे. आता लवकरच पंतप्रधानांच्या हस्ते देखील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कापूस सोयाबीनचे अनुदान वाटप होणार आहे. त्यातली त्यात आता दुसरी पीक विमा नुकसान भरपाईची देखील रक्कम आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिला जिल्हा पात्र असणारा हिंगोली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये चोपन्न हजार आठशे शहात्तर शेतकऱ्यांसाठी सोळा कोटी ऐंशी लाख रुपये आता जे आहे ती पाहायला मिळणार आहेत. त्यातली त्यात नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे हे सत्तेचाळीस हजार तीनशे अडुसष्ट शेतकऱ्यांना पंचवीस कोटी त्रेपन्न लाख एवढी मदत वितरित केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख शहाऐंशी हजार दहा शेतकऱ्यांसाठी दोनशे अडुसष्ट कोटी बारा लाख रुपयांचा निधी पाहायला मिळत आहे. मात्र सध्या स्थितीला ही मदत लवकरच वाटप होण्याची देखील माहिती मिळत आहे. दिलासा नक्कीच मिळेल. मोठी बातमी आलेली आहे. सोयाबीन अनुदानासाठी शेतकरी सोडून प्लॉट अधिकाऱ्यांचीच यादी. आता सध्या स्थितीला सोयाबीन अनुदानासाठी शेतकरी सोडून प्लॉट धारकांचीच यादी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये प्रकार काही गावामध्ये पाहायला मिळत आहे. मूळ लाभार्थी शेतकऱ्यांना वगळले तरी कोणी, असा प्रश्न उपस्थित होत चाललेला आहे. जे शेतकरी आहेत त्यांना मदत मिळण्याऐवजी प्लॉट धारकांचीच यादी पाहायला मिळत आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, चाळीस कोटी चौदा लाखांचे अनुदान अखेर झाले वाटप, सरसकट मदत आल्याचं शेतकऱ्यांनी देखील सांगितले. चाळीस कोटी चौदा लाख रुपयांचे अनुदान वाटप झालेले आहे. सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. सरकारने निर्णय घेताच मदत देखील वाटप केल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. ही मदत सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होत चाललेली आहे. तब्बल चाळीस लाख चाळीस कोटींच्या पुढे हा आकडा पाहायला मिळत आहे. मालेगावमध्ये वाटप सुरू. वडगोद्रीत मराठा ओबीसी कार्यकर्ते आमने सामने, मनोज जरांगे यांची प्रकृती आणखीन बिघडली, मंत्र्यांच्या विनंतीनंतरही उपचार सुरू. अंतरवालीत दिवसभर तणाव, पोलिसांची दमछाक, महामार्गावर रास्ता रोको. मनोज जरांगे यांचा संताप तसेच प्रहार हाके यांचे टीकास्त्र देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला आमना सामना अशी स्थिती दिसून येत आहे. वडगोद्रीत मराठा आणि ओबीसी कार्यकर्ते आमने सामने आले आहेत. शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वर्ग करू नका सत्तार. शासनाकडून शेतकऱ्यांना विविध योजनांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानाची रक्कम त्यांच्या कर्ज खात्यात वर्ग करू नका, असा प्रकार आढळून आल्यास त्या बँकेविरुद्ध थेट कारवाई करण्यात येईल, असा इशारा शुक्रवारी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी जरंडे येथे दिलेला आहे. आता सध्या स्थितीला यामुळे सर्वात मोठीच बातमी म्हणावं लागेल. शेतकऱ्यांच्या अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वर्ग करू नका, अशी माहिती पालकमंत्री अब्दुल सत्तारांनी दिली. टोमॅटो तसेच वांगीच्या दराबाबत महत्त्वाचे अपडेट आहे. त्यानंतर दिलासा देणारी बातमी आपण पाहणार आहोत. टोमॅटोला कोल्हापूर बाजार समितीत जास्तीत जास्त दर पाहायला गेलं तर तीन हजार पाचशे रुपयांचा मिळत आहे. तसेच आवक एकशे एकोणसाठ क्विंटल. तसेच वांग्याचा दर कोल्हापूर बाजार समितीमध्ये चार हजार रुपयांचा जास्तीत जास्त, तसेच कमीत कमी एक हजार रुपये, सरासरी दर दोन हजार पाचशे, एकशे तेरा क्विंटल आवक. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. पीक विम्याची भरपाई वर्ग झाली, शेतकऱ्यांनी देखील कळवले. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे, कारण की शेतकऱ्यांना वाटत होतं सरकार निर्णय घेते परंतु देत नाहीये, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता काही ठिकाणी रक्कम देखील जमा होत चाललेली आहे. स्वतः शेतकऱ्यांनी देखील सांगितलेलं आहे, पीक विम्याची भरपाई वर्ग झाल्याची माहिती देखील मिळत आहे. जर शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला जर रक्कम मिळाली नसेल तर तुम्हाला देखील मिळणार आहे. सध्या स्थितीला पंचवीस टक्के पीक विमा देखील आता पात्र झालेला आहे. ती रक्कम उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये पहिला जिल्हा हिंगोली जिल्हा आहे. हिंगोली जिल्ह्याचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये मदत वाटप होत असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता नुकसान भरपाई मिळणार आहे. मोठी मदत पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मदतीचा आकडा दोनशे कोटींहून अधिकचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी पाहायला मिळत आहे.
आता सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी आलेली आहे. तीस हजार सोयाबीन कापूस उत्पादकांना दिलासा मिळणार आहे, कारण की आता सरसकट अनुदान वाटप होणार आहे. दोन हजार तेवीसच्या खरीपात झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शेतकऱ्यांना आता मदत दिली जाणार आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. ई पीक पाहणी नोंदवलेले शेतकरी पात्र आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर ई पीक पाहणी केली नसेल तर तुम्ही देखील ई पीक पाहणी करा, जेणेकरून यावर्षी जरी नाही मिळाली तरी पुढील वर्षी मदत मिळेल. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी व खुशखबर अखेर समोर येत आहे. काही शेतकऱ्यांची सध्या स्थितीला मेसेज देखील पाहायला मिळत होते. पिके सुकू लागलेले आहेत, पाऊस कधी येईल? तर पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. जोरदार हजेरी लागणार आहे. तर काही ठिकाणी सध्या स्थितीला मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.